नवीन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव. सामान्य कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षण मिळावे यासाठी स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल सुरू. गोरगरीब व सामान्य कुटुंबातील मुलांना इंग्लिश मीडियमचे शिक्षण मिळावे यासाठी कोपरगाव शहरालगत स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल सुरू झाली आहे. या स्कूलचे उद्घाटन एक जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. अत्यंत माफक फीमध्ये ही शाळा सुरू करण्यात आली असून या शाळेचे उद्घाटन अनिल बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. Priyanka Bansode, Thakare Y M, Chaudhari B R यांनी या कार्यक्रमाचे स्वागत केले. या प्रसंगी कुदळे एल आर, संस्थापक ओम साई प्रतिष्ठान कोपरगाव यांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. या उद्घाटनाप्रसंगी डान्स मास्टर दीपक नवगिरे, गौरव दवंगे, स्नेहल पंडोरे, मयूर मेहरे, एकनाथ वाघ, रवींद्र बोरावके आदी विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार खरात बीजे, मुख्याध्यापक, स्वामी विवेकानंद स्कूल यांनी मानले आहे. अत्यंत थाटामाटात या शाळेचे उद्घाटन संपन्न झाले. अत्यंत माफक फी यावेळी ठेवण्यात आली असून गोरगरीब सामान्य कुटुंबातील नागरिकांना आजच्या महागाईच्या जमान्यात शिक्षण मिळावे हाच उद्देश ठेवण्यात आला आहे.
या शाळेचा जन्म अपघाताने झालेला आहे. मी एका शाळेमध्ये माझी नात आहे दोन वर्षाची, तिला ॲडमिशन घेण्यासाठी गेलो होतो, परंतु त्यांनी एवढी फी सांगितली की माझी हिंमतच झाली नाही की माझ्या नातीला ॲडमिशन घ्यायची. आणि आणि मग मनात ठरवलं की आपण काय करायचं, शाळाच काढायची, आपल्या नातीचं शिक्षण होईल आणि त्याबरोबर गोरगरीब मुलांचंसुद्धा शिक्षण होईल. आणि या हेतूनच काय झालं, या शाळेची निर्मिती झाली. आणि आता सध्या हे जे जग आहे स्पर्धा परीक्षेचं आहे, इतर खाजगी क्षेत्रामधल्या नोकऱ्या जर सोडल्या तर या तरुणांना स्पर्धा स्पर्धा परीक्षेशिवाय दुसरा पर्याय नाही आणि स्पर्धा परीक्षेची सुद्धा फी अत्यंत जास्त आहे. आणि म्हणून ओम साई प्रतिष्ठाननं स्पर्धा परीक्षासुद्धा अगदी अल्प दरामध्ये आम्ही त्याचे मार्गदर्शन करतोय, अगदी माफक दरामध्ये प्रवेश दिला जाईल.
स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचा प्रवेश सुरू. Play group, nursery, U K G, first standard मुलींसाठी पन्नास टक्के फीमध्ये सवलत. ओम साई प्रतिष्ठानची स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल, श्रीकृष्णनगर, रेणुका माता मंदिरजवळ, जेऊर पाटोदा, कोपरगाव या ठिकाणी शाळा सुरू करण्यात आलेली आहे. दर्जेदार शिक्षण, नाममात्र फी असून पालकांनी त्वरित संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस शून्य सहा.